नमस्कार, S M live number one या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी मुस्कान सय्यद आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मंत्री नितेश राणे बुरख्याबद्दल काय म्हणाले. त्याआधी S M live number one या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चोवीसचा आहे, गेल्या वर्षीचा आहे. पण माझं माहिती म्हणून मी अशी मागितली आहे की आत्तापर्यंत हा जी आर तुम्ही लागू केलेला आहे का? असा अगर कुठला नियम अगर लागू असेल तर तो रद्द करा, कारण असे लाड करायची आता आपल्याला गरज नाही. म्हणून त्या पद्धतीचं पत्र मी पहिलं लिहिलेलं आहे. एकदा पत्रासंबंधित मला माहिती आली तर त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलणार
अ, सर, दहावी बारावीच्या परीक्षांमध्ये सर बऱ्याचदा कॉपीचे प्रकार आढळतात, यामुळे कमी होतील हे प्रकार?
नक्की. कारण का आता बुरखा घालून नेमकं तोच विद्यार्थी आले आहे, तीच विद्यार्थिनी आली आहे की नाही, हे असे अन्य प्रकार आता वोट मतदानाच्या टायमाला पण अशा गोष्टी नजरेसमोर आलेल्या आहेत की बुरखा घालून आलेले आहेत पण नेमकं तो त्या व्यक्तीच निघालेला नाही आहे. तर म्हणून अशा पद्धतीचे लाड किंवा लांगून चालन कोणाचेच करू नये असं मताचा मी आहे.
सर, टेलिव्हिजन टेक्निकली ज्या काही असतात त्याच्यातून कॉपी होण्याचा प्रकार तुम्ही त्या पत्रात उल्लेख केलेला आहे,
आणि बुरखा,
हो,
कारण की कसं होते नेमकं?
अहो बुरखा घालून अगर कोण विद्यार्थिनी अगर बसत असेल तर नेमकं किती प्रामाणिकतेने तुम्ही परीक्षा देतात ह्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो ना. आणि मग अन्य विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे, हिंदू विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे? मग आम्हाला ड्रेस कोड आमचे नाही असू शकत का? आम्ही विविध आमच्या धर्माचा प्रचार प्रसार नाही करू शकत का? तर म्हणून अशा पद्धतीचं पत्र लिहून एकंदरीत संबंधित डिपार्टमेंटला ह्याबद्दल लक्ष घालण्यासाठी मी सांगितलेलं आहे.
तुम्ही म्हटलं की बुरखा चेकिंग करताना लॉ अँड ऑर्डरची स्थिती होऊ शकते, कारण बुरखा चेकिंग करताना बरेच वेळा ऑब्जेक्शन घेतात, मग गोंधळ होतो इतर.
हो, कारण का काय होतं, जेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेतं तर मग ये हमारे धर्म के खिलाफ आहे, ये इस्लाम के खिलाफ आहे असं बोलण्याची भाषा सुरू होते. पण मुळामध्ये अन्य विद्यार्थी अगर आपला धर्म शाळेमध्ये आणत नसतील, कॉलेजमध्ये आणत नसतील, तर मग मुस्लिम समाजाने पण तो आपल्या स्कूल कॉलेजमध्ये आणू नये, हा सरळ स्पष्ट मुद्दा आहे. कारण का तुम्हाला अगर कोणी प्रश्न विचारला तरी तुम्हाला चटके लागतात, यापेक्षा तुम्ही तुमचा धर्म तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या धर्मस्थळांपर्यंत ठेवा, तो दुसऱ्यांवर लादण्याचा प्रय-, प्रकार करू नया नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुमच्या या प्रतिक्रियेनंतर विरोधकांचं असं एक मत यायला लागलेलं आहे की मंत्र्यांनीच अशा स्वरूपाची थेट भूमिका म्हणजे परत तुम्हाला जे सेंट्रलायझेशन करायचं आहे किंवा अल्पसंख्याकांच्या मनामध्ये
अहो, लक्षात घ्या, लांगुल चालन म्हणजे एका विशिष्ट धर्माचं लांगुल चालन होऊ नये ही आमची सरकारचीच भूमिका आहे. मी काय वेगळं बोलत नाहीये. म्हणून अशा पद्धतीचे चुकीचे अगर परिपत्रक निघाले असतील किंवा जी आर निघाले असतील तर सरकार म्हणून, सरकारचा प्रतिनिधी म्हणून, सरकारचा भाग म्हणून बोलण्याचा मला अधिकार आहे. आणि म्हणून मी ते संबंधित मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की बाबा अशा प्रकारचे अगर जी आर आणि परिपत्रक निघाले असतील तर तुम्ही त्वरित रद्द करा. कारण का एका धर्माच्यात लाड करण्याचं कुठेच काय कुठे काय कुठलीच भूमिका घेता कामा नये अशा मताचे आम्ही सगळेजण आहोत.
बरोबर. आत्ता काही दिवसांपूर्वी भाजपचे आणि.